हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की या जल्लोषात संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक लोकांनी घरोघरी भगवान श्रीकृष्णाची पूजा अर्चा करून स्थापना करण्यात आली. तर भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सवानिमित्त अनेकांनी श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त विभिन्न प्रकारची सजावट करत वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाची लाइटिंग, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, त्याचबरोबर वेगवेगळ्या खाद्यपदार्थ तयार करण्यात आले. श्रीकृष्ण जन्मोत्सव निमित्त विभिन्न भजनाचे देखील आयोजन करण्यात आले. त्यानंतर श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12 वाजता झाला असल्यानं श्रीकृष्ण भगवान यांची रात्रीच्या 12 वाजण्याच्या सुमारास आरती करण्यात आली. दीड दिवसाचा श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात भक्तांनी साजरा केला. दीड दिवसाच्या भगवान श्रीकृष्णाला आज सायंकाळी विसर्जन करून निरोप देण्यात येणार आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.